आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. पुसद येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुसद येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या व श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे, असे थोर विचारवंत असणारे तसेच साहित्यरत्न पुरस्कृत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करण्यात आली आहे. पुसद येथील न्यायालयासमोरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांचं पूजन करून त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले व त्यानंतर दुपारी त्यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन सुद्धा करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये सकाळी नऊ वाजता ॲटो चालक मालक युनियननी आपल्या ॲटोला पिवळे झेंडे लावून संपूर्ण गावात रॅली काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच दुपारी तीन वाजता पुसद येथील न्याय मंदिरासमोर डीजे व ढोल पथक लावून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये लहान मुलं, मुली, महिला, भगिनी तसेच संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.